महाविकास आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्रभरामध्ये कडकडीत बंदची हाक देण्यात आली होती. कोणत्याही राजकीय पक्षाच्या बंदला बळी पडू नका असे आवाहन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे बंद केल्यास राज्य सरकारला कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यामुळे महाविकास आघाडीने बंद मागे घेतलेला आहे. दरम्यान साताऱ्यात कोणताही बंद पाळण्यात आलेला नाही, परंतु महाविकास आघाडी सातारा यांच्या वतीने राज्य शासनाच्या निषेधात निदर्शने करण्यात येत आहेत.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.